भुईगाव समुद्रात अडकलेले दोन तरुणांना जीवरक्षक आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप सुटका केली. शनिवारी संध्याकाळी ही घटना घडली. सुमारे दीड तास हे बचाव मोहीम सुरू होती. वसई पश्चिमेच्या असलेल्या समुद्र किनाऱ्यावर पर्यटन फिरण्यासाठी येत असतात. शनिवारी आणि रविवारी या सुट्टीचा दिवस असतो तो मोठी गर्दी असते. भुईगाव येथील समुद्र किनाऱ्यावर प्रशांत राणे आणि दिव्यांश वर्मा हे दोन्ही तरुण असेच फिरण्यासाठी आले होते. ते नालासोपारा येथील राहणारे आहेत. गप्पा मारत ते खोल पाण्यात समुद्रात असलेल्या खडक्यावर गेले, मात्र संध्याकाळी भरतीचे असल्याने ते पाण्यात अडकले. त्यांना मदतीसाठी धाव सुरू केली. यावेळी जीवरक्षक हितेश तांडेल यांनी गावातले दोन तरुणांना घेऊन घेतले आणि जीव जीव धोक्यात घालून पाण्यात उतरले. वसई विरार महानगरपालिका अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. रात्री अंधारा आणि पाण्याचे पातळी वाढल्याने बचाव कार्यासाठी अडथळा निर्माण येत होते. मात्र जीव जीवरक्षक आणि अग्निशमन दलाने या दोघा तरुणांना सुखरूप बाहेर सुटका केली. दोन्ही मुले सुखरूप असून त्यांना पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. समुद्रकिनाऱ्यात जाणे धोकादायक असून पर्यटनांना आनंद घेताना नागरिकांना काळजी घ्यावी असे आवाहन वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालकृष्ण घाडीगावकर यांनी दिले. Bureau report, news junction T V, Virar.
आज दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान प्रशांत राणा आणि दिवांश शर्मा हे नाला नालासोपारा पूर्व येथे राहणारे दोन मुलं फिरण्यासाठी समुद्रकिनारी गेले होते. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते पाण्यात खोलवर गेले आणि परतीच्या प्रवासावेळी ते समुद्रात अडकले. त्यांनी तात्काळ मोबाईलवर संपर्क साधल्यामुळे समुद्रकिनाऱ्यावर असलेले जीवरक्षक दलातील हितेश तांडेल आणि गावातील दोन चाणक्ष मुलं डायस आणि डांबरे यांनी आपला जीव धोक्यात घालून चाणक्यपणे अग्निशामक दलाच्या जवानांच्या मदतीने दोन्ही मुलांना सुखरूप समुद्राबाहेर काढले. जीवरक्षकाने त्यांची दाखवलेली ही चांगली कामगिरी, त्यांची समयसूचकता आणि त्यांनी वाखणण्याजोगं केलेलं काम आणि या दोन्ही मुलांचे वाचवलेले प्राण, त्याबद्दल आम भविष्यात जीवरक्षक आणि अग्निशमन दलाकडून आमची असेच अपेक्षा असून त्यांचे आम्ही आभारी आहोत. ह्या दोन्ही मुलांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात आम्ही सुरक्षा दिलेली आहे. जय हिंद, धन्यवाद.